मी बसली आहे आज दुर्गा सप्तशती पारायणासाठी. तर चौदा पाठ केल्यानंतर एक नवचंडी होते. तर चौदा पाठ म्हणजे काय, तर पूर्ण पुस्तक आपल्याला नऊ दिवसात वाचायचं आहे. तर आपली नवचंडी होणार आहे आणि सगळं झाल्यानंतर आपण तीन महिन्यात कुल कुलदैवताच्या दर्शनाला आपल्या जायचं आहे. तर एवढंच आहे, त्याच्यात काही एवढे फारसे नियम नाहीत. आणि तर या काळात भांडणं, मोठ्याने बोलणे, अपशब्द बोलणे या गोष्टी पण टाळाव्यात. आणि दुर्गा सप्तशतीचे तेरा अध्याय वाचण्यासाठी पाठ करण्यापूर्वी भगवान गणेशाची पूजा करून कलश मांडून आपल्याला या पाठाला सुरुवात करायची आहे. श्री स्वामी समर्थ. तर आपल्याला नवरत्नात कुलदेवतेची सेवा करण्याची मोठी संधी या नऊ दिवसात मिळत आहे. तर सध्याच्या धावपळीच्या युगात आपल्या हातून देवीची सेवा व मान सन्मान होत नाही, त्याच्यामुळं ही दुर्गा सप्ती शतीचा पाठ करून आपण ही सेवा करू शकतो. आणि भरपूर सेवकार्यांचा अनुभव आहे की आपल्या कुटुंबाला या दुर्गा सप्ती सप्तशती पारायणाने की आपल्याला कुटुंबाला ऊर्जा प्राप्त होते. तर आई भगवतीला तिची स्तुती अतिशय प्रिय आहे, ती म्हणजे दुर्गा सप्तशती पारायण सामुदे सामुदायिक रूपात तुम्ही मठामध्ये करू शकता किंवा कोणत्या मंदिरात करू शकता देवीच्या, किंवा घरीही करू शकता. तर ही खूप प्रभावशाली सेवा आहे. तर याचं पारायण तुम्ही करू शकता. तर याच्यात तेरा तेरा अध्याय आहेत. तर तुम्ही रोजचे दोन दोन किंवा तुम्हाला जसे जमन तसं तुम्ही घेऊ शकता. पण यातले ते स सगळं वाचायचं आहे, त्यातलं स्तुती वगैरे. आणि आपला बीजमंत्र जरी तुम्ही म्हटला, एम ह्रीम देव्या नम हे म्हटलं किंवा ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विचे हा मंत्र जरी तुम्ही केला तरी भरपूर आहे. तर रव नवरात नवरात्रात घटाची स्थापना करून नऊ दिवस दिवा हा अखंड तेवत ठेवायचा. हे पारायण ज्यांना करायचे त्यांनी उपवास धरला नाही धरला तरी हे पारायण तुम्ही करू शकता आणि हे पारायण कोणीही करू शकतं. तर हे पाठ पाठाचे वाचन आपल्याला या दिवसामध्ये करायचे आहे. तर माझं वाचून झालं. आमच्या मालकाने चहा दिला मला गरम करून. म्हटलं चला आज म्हणजे असं कधीतरी बरं वाटतं कोणीतरी आपल्याला चहा दिल्यावर. तर आज मला तो चहा मिळाले आणि मला हे उपवास असल्यामुळं मग पारायण झा वाचून झालं. दोन तास मला लागले वाचायला. आणि हे राजगिऱ्याचं त्यांनी पॅकेट आणलं, चहा बनवून दिला मस्तपैकी, ते खाल्लं आणि म्हटलं आता चला, तुम्हाला तर माहिती चार गट बसवले, ते आपल्याला एक फिरंगाई मातेचं बसवलं, तिथं आपल्याला माळा घालायला जायचं होतं. तर मी आज म्हणलं झेंडूच्या पानाची माळा करू करावी. तर मग ते पानं दारात झेंडूचं झाड होतं, पावसाने थोड्या फांद्या इकडे तिकडे झालत्या, म्हटलं मग करावं त्याच्याच माळा, म्हणून त्याच्या माळा केल्या. आणि अशा गाठी मारून माळा करायच्या. तर दोन माळा केल्या, त्यांना एक दिली आणि मी एक बनवून आम्ही दोघं माळा घालायला गेलो. तर आई भगवती सर्वांना भरभरून आशीर्वाद देऊ, सगळ्यांच्या समस्याचं निरा निवारण करो ही ईश्वरचरणी प्रार्थना. आणि दुर्गा सप्तशतीचं ग्रंथ आहे ना, संस्कृतमध्ये पण आहे आणि मराठीमध्ये पण आहे. तुम्हाला जसं सोपं वाटेल, सोयीस्कर वाटेल तसं तुम्ही तो ग्रंथ वाचू शकता. तर मन खूप रमून जातं, चांगलं वाटतं माळा हे करताना. तर अशा प्रकारे आपली माळ तयार आहे. आणि मी आले इथं प्रियंका देवीला, तर दिवा वगैरे लावला, तेलबिल लावलं, तेलबिल त्याच्यात दिव्यात घातलं. तर वारं आहे इथं मोकळं असल्यामुळं धूप वगैरे लावलं. तर तुम्ही बसलात का पारायणाला दुर्गा सप्तशतीच्या, किंवा तुमच्या इथं दांडिया उत्सव वगैरे कसे चाललेत नक्की सांगा. अशा प्रकारे ही दुसरी माळ आहे. आणि रेड कलर तर नव्हता, पण साड्यांचं एवढं काही नाही आहे, पण जरा मिळतं जुळतं जसं असेल तसं मी घातलं. तर अशा प्रकारे इथलं माळ घालून झालेली आणि घरी आलो. माझ्या अक्षुबाईंनी लस्सी बनवली, म्हटलं चला ऊन पण होतं आणि थोडंसं लांब आहे मंदिर, तिथून आलो आणि थंड थंड लस्सी पिलो. तर हाच होता आजचा छोटासा व्हिडिओ. आवडल्यास लाईक करा. श्री स्वामी समर्थ.